मकर संक्रांतीच्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गोसेवा केली होती. त्यांनी गायींना चारा खाऊ घातला होता. पंतप्रधान मोदी यांनी गोसेवा केली त्या गायी पुंगनुर जातीच्या आहेत. या गायी खास असतात. त्यांना घरी देखील पाळता येतं. या गायींची उत्पत्ती आंध्र प्रदेशच्या पुंगनुर गावात झाली आहे. गावाच्या नावावरून त्यांचं नाव पुंगनुर पडलंय. पुंगनुर गाईचं दूध खूप पौष्टिक असतं. या गाईच्या दुधामध्ये एयू पदार्थ आढळतो. सोन्याचे रासायनिक नाव एयूच आहे. आजही आंध्र प्रदेशमध्ये तिरुपती तिरुमालासह विविध मंदिरांमध्ये याच गाईचं दूध खीर प्रसाद तयार करण्यासाठी वापरलं जातं. त्यामुळे मंदिर कार्यासाठी दुधाला जास्त मागणी असते. एका हिंदी वृत्तसंस्थेने या संदर्भातील माहिती दिलेली आहे. यूनिव्हर्सिटी ऑफ ॲग्रीकल्चर सायन्सेस पशुविज्ञानचे निवृत्त प्रोफेसर BL Chidananda यांनी सांगितले की या दुधामध्ये फॅट खूप प्रमाणात असते. यासोबतच यात omega fatty acid, calcium, potassium, magnesium मुबलक प्रमाणात असते. त्यामुळे आरोग्यासाठी हे दूध लाभदायक असते. या गायींचे चांगल्या पद्धतीने पालनपोषण केले तर त्यांच्या दुधाची गुणवत्ता अधिक वाढते. पुंगनुर गाय दिसायला अगदी निरागस दिसते, तसेच खूप शांत स्वभावाची असते. या गायीचा आकार छोटा असतो, त्यामुळे या गायींना पाळणे सोपी गोष्ट असते. या गायींची किंमत खूप जास्त असते. माहितीनुसार एका गायीची किंमत 1 लाख ते 10 लाखांपर्यंत असू शकते. पंतप्रधान मोदी यांच्या दिल्लीच्या घरी ठेवण्यात आलेल्या गायी याच जातीच्या आहेत.